श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणीनो, कथा आहे कुंभमेळ्याची. कुंभमेळा 12 वर्षांनीच का भरतो? पौराणिक कथेनुसार प्रजापती कश्यप यांच्या दोन पत्नी बाबतीतील आहे. एकदा कश्यप राजाच्या दोन पत्नीमध्ये सूर्यच अश्व म्हणजेच घोडा काळा आहे की पांढरा यावरून वाद होतो. जी खोटी ठरेल ती दासी बनेल अशी त्यांच्यात शर्यत लागली. कद्रूचा मुलगा नागराज वासू व विनिताचा पुत्र गरुड होता. कद्रूने आपल्या नागवंशाकडून प्रेरणा घेऊन आपल्या काळेपणामुळे सूर्याच्या अश्वाला झाकून टाकले होते. त्यामुळे सूर्याचा अश्व काळा दिसत होता. ते पाहून विनिता आपली शर्यत हरली व ती दासी झाली. परंतु दासीच्या रूपात ती फार दुःखी होती. तेव्हा विनिता आपला पुत्र गरुडला म्हणाली, कद्रूने शरत ठेवली की नागलोकातून वासुकी रक्षित अमृतकुंभ आणून देईल तेव्हाच ती दासत्वातून मुक्त होईल. विनिताचा पुत्राने स्वीकारलेले दायित्व यशस्वी केले. गरुड अमृतकुंभ घेऊन भूलोक मार्गे पिता कश्यप मुनी यांच्या उत्तराखंडामधील गंधमादन पर्वतावर स्थित आश्रमाकडे निघाला. दरम्यान वासुकीने तशी इंद्रदेवाला सूचना दिली. इंद्रदेवाने गरुडावर 4 वेळा आक्रमण केला. त्याच्यात झालेल्या घमासान युद्धात ज्या 4 ठिकाणी अमृताचे थेंब पडले त्याचा 4 ठिकाणी कुंभमेळा भरतो. कुंभमेळ्यासंदर्भात समुद्रमंथनाच्या कथेला अधिक महत्त्व देण्यात आलेले आहे. समुद्रमंथनातून अमृत बाहेर आले व तो राक्षसांनी पळविला होता. तेव्हा स्वतः विष्णू भगवान यांनी मोहिनीचे रूप धारण करून राक्षसाकडून कट रचून परत मिळवला होता. मोहिनीच्या नाचकामात अमृत कलशातील 4 थेंब भूलोकात पडले. ज्या 4 ठिकाणी ते अमृताचे थेंब पडले ते ठिकाण आज तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. त्या 4 ठिकाणी कुंभमेळा भरत असतो. महर्षी दुर्वासाची कथा. या कथेत इंद्रदेव आणि दुर्वासा ऋषी यांचा प्रसंग आला आहे. दुर्वासा ऋषींनी दिलेल्या दिव्य पुष्पहाराचा इंद्रदेवाकडून अपमान झाला होता. तो अपमान ऋषींना सहन झाला नव्हता. सविस्तर कथा अशी की इंद्रदेवाची हत्तीवरून स्वारी निघाली होती. तेव्हा दुर्वासा ऋषींनी त्यांना पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत केले होते. मात्र इंद्रदेवाने तो पुष्पहार हत्तीच्या मस्तकावर ठेवून दिला. नंतर हत्तीने तो पुष्पहार जमिनीवर टाकून पायाने कुचवला.
त्याचा दुर्वासा ऋषींना खूप राग आला. त्यांना इंद्रदेवाला शाप दिला. शापाचा परिणाम इतका झाला की सगळीकडे हाहाकार माजला. दुष्काळग्रस्त स्थिती निर्माण झाली. प्रजा त्राही त्राही झाली. नंतर देवांनी समुद्रमंथन केले. त्यातून लक्ष्मी प्रगटली. वृष्टी झाली. त्याने शेतकरी वर्ग सुखावला. समुद्रमंथनातून अमृत कलश बाहेर आला. ते राक्षसांनी पळवून नागलोकात लपवून दिले. तिथे गरुडाकडून त्यांचा उद्धार झाला व त्यानेच ते क्षीरसागरापर्यंत पोहोचविले. क्षीरसागरापर्यंत पोहोचवण्यात गरुडाने ज्या चार ठिकाणी अमृतकुंभ ठेवले होते ते चार स्थळं म्हणजे त्र्यंबकेश्वर, उज्जैन, प्रयाग, हरिद्वार हे होय. त्यामुळे हे चार तीर्थक्षेत्रावर कुंभमेळा भरतो. अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात शाही स्नान केल्यामुळे अमृतशुद्धी होते, पापाचा नाश होऊन मोक्षप्राप्ती होते. कुंभमेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केलं जातं. कुंभमेळा म्हणजे साधू संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान, भक्ती आणि सेवा याची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. कुंभमेळ्याची तारखा खगोलीय घटनांवर आधारित असतात. गुरुग्रह आणि सूर्याचा स्थिती यांच्या कुंभमेळ्याशी मोठा संबंध आहे. जेव्हा गुरुग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीमध्ये असतो तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो. गुरुग्रहाला त्याच्या कक्षेत 12 वर्षाचा कालावधी लागतो, म्हणून कुंभमेळा दर 12 वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. ज्योतिषशास्त्रात 12 राशी असतात. या 12 राशी 12 महिने दर्शवतात, ज्या वेळी आणि मानवी जीवनाशी संबंधित आहे. कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो. त्याचबरोबर 12 वर्षांनी चक्र, 12 वर्षाचे चक्र मानवी जीवनात एक विशेष ऊर्जा परिवर्तन करत असतात. हा कालावधी आत्मशुद्धी, श्रद्धा आणि ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. हरिद्वार, प्रयाग, अलाहाबाद म्हणजेच उज्जैन आणि त्र्यंबकेश्वर नाशिक या पवित्र नद्यांमध्ये पवित्र स्नान केल्याने त्यांची पापे आणि अंधार धुण्यास मदत होईल असा त्यांचा विश्वास असल्याने हिंदू समुदायातील कुंभमेळा तीर्थयात्रा हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. यात्रेकरूंना त्यांच्या आत्म्याला शुद्धता आणि आशावादाने भरण्याची संधी मिळते. कुंभमेळ्याचा संदर्भ प्रसिद्ध प्राचीन चीनी प्रवासी हुआना सत्संगाच्या डायरीत सापडला. त्यांनी नमूद केले की कुंभ हा माघ महिन्यात जानेवारी फेब्रुवारी आयोजित 75 दिवसाचा उत्सव आहे आणि लाखो संत, राजे आणि हिंदू यात्रेकरू हजेरी लावतात. कुंभमेळ्यात अनेक विधी असतात. पवित्र स्नान हा कुंभाचा सर्वात महत्त्वाचा विधी आहे. या विधीत लाखो भाविक सहभागी होत आहेत. पवित्र पाण्यात डुबकी मारून लोक आपली पापे धुतात. तसेच लोक पुनर्जन्म प्रक्रियेतून आणि मोक्षाची अंतिम सिद्धी स्वतः आणि त्यांच्या पूर्वजांनी मुक्त होतात. यात्रेकरू पवित्र नदीच्या काठावर स्नान सोहळ्यासह पूजा करतात आणि विविध साधू संतांच्या भूषणात गुंततात. शेवटी कुंभमेळ्यातील शाही स्नान हा मुख्य आकर्षण आणि सर्वात महत्त्वाचा भाग आहे. शाही स्नान पूर्ण झाल्यानंतर लोकांना पवित्र स्नान करण्याची परवानगी दिली जाते. या श्रद्धेने स्नान करून स्नान केले जाते. पवित्र कर्माचा अर्थ आणि संतांच्या विचारांचा अतिरिक्त लाभ लोकांना मिळतो. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.